आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा.
नाही, आता जे आरोप केले ते माननीय भाऊनी केले होते, त्यामुळे मी अशा संस्कारात वाढलो की मी माझ्यापेक्षा वयानं मोठ्या असणाऱ्या व्यक्तीला मी काय टीका टिप्पणी करणार नाही. पण माझं तुम्हाला मत सांगतो की आमच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी तुम्हाला सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवारांची ओळख करून दिली आणि ती ओळख करून देत असताना त्या उमेदवारांची शैक्षणिक पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी, किंबहुना समाजामध्ये त्यांनी काय काम केले हे सगळं विशद करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की ह्यातल्या बऱ्याचशा उमेदवारांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की हे शहर घडवण्यामध्ये ज्या कुटुंबांचा वाटा होता त्या सगळ्या कुटुंबाचे उमेदवार आज आपल्याबरोबर आहेत. की मला असं वाटतं की एवढं स्ट्रॉंग पॅनल यापूर्वी कधीही नव्हतं. त्यामुळं सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे विटे शहरांना आवडेल, रुचेल, त्यांना जे अपेक्षित आहे असं पॅनेल शिवसेनेनं याला दिलं आहे आणि मला असं वाटतं की सगळी लोकं त्याच्या पाठीमागं उभं राहतील. त्यांचा दुसरा असा आरोप आहे की उमेदवार मिळत नव्हते म्हणून कोटकोट रुपयेचे आमिष देऊन आम्ही या उमेदवारांना उभा केलं. तर यापूर्वीचा इतिहास बघितला तर मला असं वाटतं की शहरातल्या अगदी लहान मुलांपासून माहिती आहे की पैशाची उमेदवारी कोणाची असते, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे कोणाचं होतं आहे. हे जर पैशाची उमेदवारी आमच्याकडे असते तर दोन हजार सोळा साली तुम्हाला निकाल वेगळा दिसला असता. त्यामुळे पैशावरती निवडणूक आम्ही करणार नाही. आम्ही हे शंभर टक्के जे विकास काम केले त्या विकास कामाच्या जोरावरतीच आम्ही ही निवडणूक करणार. माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे की आमच्या कुटुंबातला एकच उमेदवार आहे, आज तेरा प्रभाग जर धरले तर तेरा प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातले किती उमेदवार आहेत? प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात या तीन प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा ह्या दोन प्रभागामध्ये एका कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक अकरा आणि ह्या तीन प्रभागामध्ये तुमचे कर्मचारी उभा आहेत. कोण बँकेत आहे, कोण शाळेत आहे. म्हणजे तेरा प्रभागामध्ये नऊ प्रभागामध्ये तुम्हाला घरातला माणूस आहे. म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्यांची तुमच्याकडं वनवा आहे. आमचं जे पॅनेल आहे हे शिवसेनेचं पॅनेल हे विटे शहरातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं पॅनेल आहे. इथं कुठंही नेत्याच्या घरातला किंवा एका कुटुंबातले दहा बारा असं कुठं उभा नाही. मला असं वाटतं की हे आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे होतं. म्हणजे हे भाऊंच्याकडून अपेक्षित नाही, हे वैभवकडून फार अपेक्षित आहे. पण मला असं वाटतं की एका कुटुंबातले नऊ उमेदवार एका एका बाजूला आहेत आणि हे सगळं सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे जनतेनं त्यांच्या मनातले जे उमेदवार होते ही सगळी मंडळी शिवसेनेच्या बाजूने उभा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की असं काय नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की विकासाच्या गप्पा हवा केल्या जातील, हवा नाही, तुम्ही ज्या रस्त्यावरून रोज जाता तोही रस्ता आम्हीच केला आहे. त्यामुळं वास्तव असं आहे की तुम्ही जर शहरात आज बघितलं तर शहरात जो प्रचंड आत्मविश्वास आहे लोकांच्या मनामध्ये, जो आत्मविश्वास विधानसभेच्या निवडणुकीला होता तोच आत्मविश्वास यावेळेला विटे शहरांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि माझं आजही मत आहे की लोकांचा निर्णय झाला आहे या वेळेला आमच्या Vita शहराच्या नगरपालिकेवरती भगवा फडकेल. हे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे शिवसेनेच्या निवडून येणार.
निधी मोठ्या प्रमाणात आला असला तरी सुद्धा त्यामध्ये भ्रष्टाचार झालाय किंवा कामं दर्जेदार झाले नाहीत असं सांगितलं जातं.
माझं परत माझं परत मी त्याही दिवशी पण सांगण्याचा प्रयत्न केला होता की मी तुम्हाला एकाच कामाचं उदाहरण देतो सुरुवातीला, परत आपण प्रत्येक रस्त्यांच्या कामावरती तुम्ही म्हटलं तर आपण तिथं जाऊन उभं राहून आपण हे करू. दोन हजार चौदा साली अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर Vita शहरातलं आमच्या माध्यमातलं चौदा साली आमदार झाल्यानंतर आमदारकीच्या काळातलं पहिलं काम भाऊंचं होतं तो साळशिंग रस्ता आणि लिंग रस्त्याला जोडणारा कदम सरांच्या व्यायामशाळेसमोरचा रस्ता तो दोन हजार चौदा साली केला आहे. आज त्याच्यावरती आज पंचवीस आहे, अकरा वर्ष झाले. तुम्ही तो रस्ता बघून या, तसाच रस्ता आहे. जे काम केलं आहे ते दर्जेदार, कसल्याही कमिशनशिवाय कामं बिलोत जाऊन, काही कामं त्यांनी पण केलेत, कॉन्ट्रॅक्टर ते आहेत त्यांनी बिलोत जाऊन कामं घेतलेत. त्यामुळं त्यांनी असा आरोप करणं चुकीचं आहे. आम्ही कधीही कमिशनच्या टक्केवारी टक्केवारीत कोण आहे हे मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्या विषयावर मी काय फारसं बोलणं उचित नाही.
स्वच्छतेचं पण सांगितलं जातं की शहर बकाल झाले आता. काय वगैरे सोशल मीडिया
मग नंबर कसा काय आला?
नाही, आता झाले
प्रशासकीय काळ आ
अलीकडच्या काळात झाले, प्रशासनाच्या काळात या पद्धती.
प्रशासकीय काळामध्येच नंबर आलाय. माझं बरोबर ना, फाईव्ह स्टार रेटिंग जे त्यांनी लावते आता, ते रेटिंग प्रशासकीय काळामध्ये ह्या नगरपालिकेच्या प्रशासनानं केलेल्या कामावर त्यांना मिळाले. आणि मला असं वाटतं की हे एकट्या प्रशासनाचं काम नाही, की विटे शहरातल्या सगळ्या लोकांनी मदत केल्यामुळं, त्यात मग विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सामान्य नागरिक असेल, या सगळ्यांनी स्वच्छता पाळल्यामुळं तो नंबर मिळाला. तर काय त्याचं राजकारणाशी काय संबंध नाही आणि प्रशासनाशी पण काय संबंध नाही.
अनिल बाबर जेव्हा बाहेर पडले तेव्हा तुमच्या संपर्कात जो आहे त्यांचा एक एक चर्चा झाली, त्यांच्यावरून आरोप झाला नेमकं.
नाही, असं काय अनिल अप्पा माझ्या संपर्कात नव्हते. अनिल अप्पांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते होते. म्हणजे आता तो कदाचित त्यांच्यावरती दुर्दैवी प्रसंग असेल, राजकारणामध्ये इतके खालच्या स्तराचे डावपेच कधी खेळले जाऊ नयेत. माणसांना थोडं स्पष्ट वक्ता असावं, एखाद्याला द्यायचं नाही तर द्यायचं नाही म्हणून सांगायला पाहिजे उमेदवारी. पण अनिल अप्पांसारख्या भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांच्यावरती, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थानं भाजप काहीच अस्तित्व नव्हतं, त्यावेळेला ह्या लोकांनी प्रसंगी अपमान, टीका टिप्पणी सहन करून त्यांनी ज्यांनी भाजप सांभाळली होती, त्या लोकांच्यावरती आज अन्याय झाला. म्हणजे आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की भाजप खुर्द आणि भाजप बुद्रुक, आता भाजप खुर्दची वाईट अवस्था आहे,
चक्क फसवले असा आरोप केला.
फसवलंच ना. म्हणजे त्या आता काही घटना आमच्या कानावरती आल्या, म्हणजे काही काल्पनिक आहेत का खऱ्या आहेत माहीत नाही, पण मी त्यांची प्रेस बघितली अनिल अप्पांची, सहकुटुंब बोलवलं होतं आणि प्रत्येक उमेदवाराला घरातल्या पत्नीसमोर सांगितलं होतं की बाबा तुझ्या बाबतीत आमची तक्रार होती, पण तू आता आमच्यावर राहिलं पाहिजे, भाजपवर राहिलं पाहिजे, असं सांगून दुसऱ्या दिवशी ए बी फॉर्म द्यायचं नाही, ही आश्चर्यकारक गोष्ट आहे.
अमोलदादा बाबर यांची प्रभाग दोनमध्ये उमेदवारी होणं अपेक्षित होतं आणि म्हणजे त्यांनी नऊमधून ते लढत आहे, तर त्याचं कारण काय नाही?
त्याचं कारण असं आहे की जिथं पार्टीला आवश्यक आहे, अमोलदादा बाबर दोनमध्ये लढले असते तर खूप मोठ्या फरकाने निवडून आले असते. आज दोनमध्ये सीट ही शिवसेनेचीच विजयी होणार, पण पार्टीला आवश्यकता अशी वाटली की दादा जर नऊ प्रभागामध्ये गेला तर आसपासच्या चार प्रभागांच्या वरती त्याचा प्रभाव राहू शकतो, तर तो निर्णय करून आम्ही अमोलदादांची उमेदवारी प्रभाग क्रमांक नऊमध्ये केली.
नगराध्यक्ष मॅडमने आता सांगितलं की स्वच्छतागृहाचा, महिला स्वच्छतागृहांचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. म्हणजे देशात पहिलं शहर असताना महिलांच्यासाठी शौचालयाचं कुठेही म्हणजे बाहेर नाही येणाऱ्या महिलांसाठी असं एकही नाही, त्यासाठी काय विजन आपलं, काय करणार?
नाही, शंभर आम्ही आमच्या निवडणुकीच्या अजेंडा जो घेऊन जातोय त्या अजेंड्यामध्ये आमचा स्पष्ट उल्लेख आहे की महिलांसाठी ज्या काही योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या सगळ्या योजनांचा आम्ही एक ब्रोशर तयार केले. त्याच्यामध्ये बाहेरून येणाऱ्या महिला किंवा आमच्यातल्या शहरातल्या महिलासुद्धा, ज्यावेळेला महिला भाजी मंडईत आठवडा बाजारमध्ये भाजी घ्यायला चालत जातात, मी आठवडा बाजार म्हणतोय, भाजी मंडई चुकून शब्द गेला, आठवडा बाजारामध्ये भाजी चालत गेल्या किंवा आणि कुठं चालत गेल्या, त्यांना जर दुर्दैवानं जायचं असेल बाथरूमला तर आज विट्यामध्ये कुठेही महिलांसाठी तशी व्यवस्था नाही. ती व्यवस्था जिथं जिथं महिलांचा जास्त वापर आहे, मग एस टी स्टँड असेल, आठवडा बाजार असेल, भविष्यामध्ये आम्ही ज्या भाजी मंडई उभा करणार असेल, या सगळ्या ठिकाणी आम्ही ती व्यवस्था करून देण्याचा शब्द आम्ही महिलांना दिला आहे आमच्या अजेंड्यामध्ये.
त्यांनी असा आरोप केला की तरुणांना व्यसनाधीनतेकडे वळवलं जातंय, ड्रग्स आणि अनेकांचा संबंध आहे तुमचा.
गेल्या अनेक दिवसामध्ये ज्या ड्रग्सच्या केसेस झाल्या ते कुणाची पार्टीचे कार्यकर्ते होते हा संशोधनाचा विषय आहे. त्यांचे आणि त्यांचे डिजिटल पोस्टर्स असलेले फोटो माझ्याजवळ आहेत. म्हणजे ज्यांना अटक केली होती, मग ज्यांना कायदेशीर कारवाई झाल्या, ही सगळी मंडळी तुमच्या संबंधित मंडळी आहेत, हे जग जाहीर बघितलेलं आहे. आणि मा माझा ह्या ड्रग्स आणि व्यसनाधीन ह्या विषयात माझं राजकीय मत नाही. जर त्यात आमच्या जर उद्या जरी आमचा कोणाला असेल तर आम्ही त्याला पाठ त्याचं पाठराखण करणार नाही, त्याला कठोर कारवाई केली जाईल. आजपर्यंत तरी आमचं त्यात कोणाचाही समावेश आमच्या पार्टीच्या कोणाचे नाही. जे झालेत ते बऱ्यापैकी त्यांच्याच पार्टीचे लोक सापडलेत त्या ह्याच्यामध्ये.
तुम्ही विजन घेऊन Vita नगरपालिकेची निवडणूक लढवत लढवत आहात, तर आता तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही ब्लूप्रिंटमध्ये Vita शहरातले मूलभूत जे प्रश्न आहेत ते पहिल्या वर्षामध्ये किंवा सत्ता आल्यानंतर कुठले प्राधान्याने सोडवणार असं तुम्ही काय सांगाल?
मी परत तुम्हाला सांगतो, म्हणजे पहिलं आमचं धोरण आहे की पहिलं नळ पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली पाहिजे. कारण आज मी जिथं जिथं लोकांना भेटायला जातोय की लोक सगळ्यात मोठी तक्रार पिण्याच्या पाण्याची. ज्या ज्या वेळेला आता पंच्याण्णव साली श भाजप सेना युतीनं सरकारला पैसे दिले होते योजनेसाठी, दोन हजार सोळा साली परत भाजप सेना युतीनं पैसे दिले, बत्तीस कोटी रुपये आले होते. काय झाला हा तो संशोधनाचा प्रश्न आहे. आम्ही परत दोन हजार चोवीसमध्ये ह्या शहरासाठी पैसे मंजूर करून आणले, त्या स्कीमचं काम चालू आहे. रोज पाणी मिळावं, चोवीस तास म्हणणं खूप अवघड आहे आज, पण आपल्या गावातल्या सगळ्या माणसांना रोज पाणी मिळावं आणि ते पाणी देत असताना आज साडेतीन हजार रुपये पाणीपट्टी आहे. शंभर दिवससुद्धा तीनशे पासष्ट दिवसातलं शंभर दिवसा पाणी आपल्याकडे येत नाही. रोज पाणी मिळावं. आणि ही जी आम्ही अख्खी स्कीम करतोय ही सोलरला कन्वर्ट करतोय आपण, त्याचं लाईट बिल कमी व्हावं आणि त्याचा भार या शहरातल्या नागरिकांचा कमी व्हावा आणि ती पाणीपट्टी हजार दीड हजार रुपयेपर्यंत यावी असा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पहिला अजेंडा आमचा हा आहे. दुसरा सगळ्यात मोठी समस्या पार्किंग. शहरामध्ये इतकी वाईट अवस्था आहे, ते माझ्या घरातून जरी बाहेर पडलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत यायला दहा मिनिट लागतात आता. ते इथून पुढच्या सगळ्या गोष्टींचं बेसिक रस्ते मोठे करणे, पार्किंगची व्यवस्था पूर्णपणे उभा करणे. मी गार्डन हा माझ्या अजेंडाचा विषय नाही, पण मी तो मंजूर करून आणला आहे ऑलरेडी. नमो उद्यानासाठी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला एक कोटी रुपये दिलेले आहेत. सुशोभीकरण तलावाचं असेल, आम्ही भविष्यामध्ये आपल्या सुळकाई मंदिराखाली जो तलाव आहे आपला रेणावे घाटातला, तोही आम्ही साठवण तलाव करून तिथेही पर्यटन केंद्र उभा करण्यासाठी आहे. आम्ही खाऊ गल्ली उभा करण्याचं आश्वासन आम्ही म्हणजे पन्नास लाख रुपये ऑलरेडी दिलेत मी त्या त्या कामासाठी. असं जिथं जिथं आवश्यक आहे ह्या सगळ्या अजेंडा आम्ही एकत्रितपणे, पण माझा असा तुम्हाला शब्द आहे की आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं विजन ज्याला आम्ही मांडणार आहे उद्यापासून, त्यावेळेला ही कामं प्रिऑरिटीवरती जेवढं लवकर शक्य होईल, आम्ही तुम्हाला पाच वर्षाचं मागणार नाही उद्या, आम्ही तीन वर्षाच्या आत ही सगळी कामं पूर्ण करण्याचा शब्द आम्ही या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला देतो.
त्यांनी असं म्हटले की विधानसभेला Vita शहरातून मताधिक्य घेतलं, आता तसं होणार नाही.
असं कसं असेल? ते माझं स्पष्ट मत आहे की मी आता तुम्हाला आठवतंय का बघा, बरोबर एक वर्ष झालं या सगळ्या प्रक्रियेला विधानसभेच्या. उद्या विधानसभेचा निकाल होता, तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल होता. शेवटची जी पदयात्रा झाली माझी, त्या पदयात्रेला समारोप करत असताना प्रचाराचा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या साक्षीने असं सांगितलं होतं की मला पूर्ण आत्मविश्वास आहे की शहरातले लोक माझ्या पाठीमागे उभं राहतील, मला लीड देतील आणि ते लीड हे विधानसभेसाठी नसणार, ते लीड नगरपालिकेसाठी निवडणूक असेल की नगर नगरपालिका निवडणूक घ्या तुम्ही ताब्यात, यासाठी असेल. आणि आज आत्मविश्वास तो आजही माझ्याकडे तसाच आहे.
मग ते व्हिडिओ व्हायरल झाला तुमचा लहान मुलांचा,
अच्छा, तो खूप म्हणजे तो काय तयार केलेला नव्हता. मी खरेदी विक्री संघाजवळ उभा राहिलो होतो, ते शाळेतले लोक मुलं गेटवरती चढून मला हाक मारून उभं लावायला लागले. मी जात नव्हतो, पण ते कंपाऊंडवरती चढतायत म्हणून मी गेलो, तर त्या मुलांनी परत शेकहँड करायला हे करायला खूप तो असं ब ठरवून नाही,
आज विट्यामध्ये चार जागी भाजी मंडईचे भाजी विक्रेते बसतात. आधीच आपल्या विट्यामध्ये पार्किंगची व्यवस्था वाईट आहे आणि हे रस्त्यावरती जे भाजी विक्रेते बसतात त्यांची काय सोय केलेली आहे आपण?
अवस्था वाईट आहे. ते आम्ही तेच सांगतोय, मी परत परत सांगतो तुम्हाला की विट्यामध्ये भाजी मंडई नाही, तो आहे तो आठवडा बाजार आहे. भाजी मंडईची व्यवस्था गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्याला दुर्दैवानं करता आली नाही. चाळीस वर्षापूर्वी असलेलं गाव आणि आजचं गाव ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज चार चार किलोमीटरचा विस्तार ह्या गावाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून सगळीकडे झाला आहे. मला असं वाटतं की आता लोकांच्या गरजेनुसार मग समजा मार्केट कमिटीमध्ये भाजी मंडई एखादी उभं करता येते का, शिवाजीनगरमधून सुद्धा माणसाने इथंच यायचं आणि रेवानगरमधून सुद्धा माणसाने इथंच एका ठिकाणी यायचं, त्याच्यापेक्षा अशा तीन ते चार ठिकाणी आपल्याला भाजी मंडईची व्यवस्था करता येते का सगळ्या रोडला, यासाठी आम्ही जागेंचं परत, कारण दुर्दैवानं नगरपालिकेनं कुठेही जागा ताब्यात घेतलेली नाही आपल्या. आमची सत्ता आल्यानंतर पहिलं काम असेल की ह्या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत की तुम्ही म्हणता ते अगदी रास्त आहे की हे आता विस्तारात गेलं पाहिजे. भाजी मंडई दोन तीन चार ठिकाणी वेगळी झाली पाहिजे, तरच हे पार्किंगचे प्रश्न, ट्रॅफिकचे प्रश्न आणि मार्केट सुधारण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
तो महामार्गाचा जाणार Vita शहरातून त्यामुळे.
तो
त्याबद्दल काय महामार्ग जो होता तो
तो महामार्ग जाणार. आता काही लोकांची घरं पडतात, त्यांची तक्रार होती, पण आम्ही सगळ्यांनीच असा निर्णय घेतला होता की कुणाच्याही घराचं नुकसान होऊ नये, कुणाचं घर पाडलं जाऊ नये. न पाडता समजा काय टेम्पररी स्ट्रक्चर असेल, घर कोणाचं जर पाडलं, कोणाचं नुकसान करायचं नाही, ते न पाडता जिथंपर्यंत लेंथ मिळते तिथंपर्यंत त्या रस्त्याचं रुंदीकरण व्हावं असं त्यांना आम्ही एकत्रित सांगितलं सगळ्यांनी.
आणि सगळ्यात एक विषय म्हणजे शहराला जर धान्य मंडी असेल तर त्या शहरामध्ये होणारी आर्थिक उलाढाल खूप मोठ्या प्रमाणावर असते, ती आपल्या सिटीमध्ये दिसून येत नाही.
नाही आहे, दिसून येत नाही.
या बाबतीत आपला काय?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भविष्यामध्ये ते उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आता समोरचे लोकांची अडचण अशी आहे की केलं काहीच नाही, काय करायचं ते सुद्धा कन्फ्युजन आहे, हातामध्ये काही नसल्यामुळं आता सध्या एकच चालू आहे की उमेदवार घ्यायचे आणि त्या उमेदवारावरती ट्रोलिंग करायचं. ते काय ट्रोलिंग असं मान्य होत नसतं. एक ट्रोलिंग नंदू काकांच्यावरती केलं, समोरच्या उमेदवारानं माफी मागितली, इतकं वाईट प्रतिसाद त्यांना त्या ट्रोलिंगचा मिळाला. त्यामुळं आता माझं मत हेच आहे की मी केलं आहे म्हणून सांगतोय, आम्ही सगळं केलं आहे, हे सगळे समोर बसलेले या शहरातले लोक सगळ्यांनी एकत्र येऊन या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि काय करणार हे म्हणतोय.
सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच चर्चा केल्या जाते, तर त्यांना जे करतायत त्यांना तुम्ही काय?
नाही नाही, अजिबात नाही. सोशल मीडियाच्या कुठल्याही ट्रोलिंगला उत्तर द्यायची आवश्यकता नाही. लोक फार हुशार आहेत. मी काल सांगितलं, जेनझी आली आता मतदानाला. आता तो काळ दहशतीचा, दडपशाहीचा हा गेला. लोकांना काम पाहिजे. लोकं सांगतात तुम्ही काम दाखवा, काय करणार आहे सांगा, आम्ही तुमच्याबरोबर राहू. त्यामुळे मला असं वाटतं की ते दिवस गेले. आता सोशल मीडिया ठीक आहे, सोशल मीडियाला एखादी वेव क्रिएट होऊ शकते, पण शेवटी मतदान करत असताना माणूस ज्यावेळेला बूथपर्यंत जातो त्यावेळेला त्याला चांगल्याच गोष्टी आठवतात आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर लोक आमच्या पाठीमागे राहतील असा मला विश्वास आहे.
विटेकर नागरिकांना आता काय आव्हान करतात?
नाही, विटेकर नागरिकांना माझं म्हणजे नम्र आव्हान आहे, मी प्रत्येक वेळेला करतोच आता, की ह्या शहराचा खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचा असेल, आम्ही अनेक शब्द निवडणुकीला आमचे सगळे उमेदवार फिरतायत, एकत्रितपणे सगळे काम करतायत. लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही पहिली गोष्ट अशी सांगतोय की तुम्हाला ह्या शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून देण्याची ग्वाही आम्ही या निमित्तानं दिली आहे. आमचा एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर चुकीचं काम करणार नाही, कुठंही त्या नगर नगरपालिकेमध्ये कसलेही आर्थिक व्यवहार होणार नाही, कोणावरतीही दडपशाही होणार नाही. मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की आमचं पहिलं काम काय असेल तर आमची सत्ता आल्यानंतर विटे शहरामध्ये घर बांधायला कोणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत आणि जर आमचा नगरसेवक चुकला तर आम्ही सगळे एकत्र येऊन त्या नगरसेवकाला राजीनामा देण्यास भाग पाडू आणि त्याला ह्या यंत्रणेतून बाहेर काढू, असा सुद्धा शब्द मी लोकांना दिला.
महायुतीमध्ये तुमची लढत आहे, महायुती पक्षात.
महायुती ही टेक्निकल बाजू झाली. वास्तव असं आहे की गेल्या अनेक वर्षाचं जी लढत आहे ती आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे. आता मी कधीच पक्ष बदलला, मी चिन्ह बदललेलं नाही. राष्ट्रवादी सोडतात मला आता अकरा बारा वर्ष झाले. समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषणं काढली तर भाजपवरती इतक्या घाण शब्दात टीका केली आहे आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं आहे लोकांना, पटवून द्यायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की उद्या दोन हजार एकोणतीस साली हे भाजपबरोबर असतील का, हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे. त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे. कारण मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही, तसंच घडलं. मी आजही तुम्हाला सांगतो, मी माझं आता हे शेवटी असं डिजिटल फुटप्रिंट आहे, ते कधीच संपत नाहीत. आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो की एकोणतीसच्या वे लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का, ही शंका तुम्हालाही आहे, मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण आहे.
रेणावीचा जो घाट आहे तो रस्ता पूर्ण पास झाला, त्याचं कारण काय आहे?
तो राष्ट्रीय महामार्गाकडे हस्तांतर झाला आहे. म्हणजे तो पूर्वी पी डब्ल्यू सांगतो ना, तो पी डब्ल्यू डीकडे होता, तो राष्ट्रीय महामार्गाकडे हस्तांतर झाला होता.
चांगलं आहे कसं
ते कॉन्क्रीटचा रोड होता पूर्ण आणि तो फॉरेस्टच्या हद्दीतून रोड जातो. फॉरेस्टचं म्हणणं असं असतं की तुम्ही डांबरी करा, तुम्ही कॉन्क्रीटचा रोड परमनंट स्ट्रक्चर करायचं नाही, असा त्यांचा नियम आहे. त्यांचे कायदे खूप कडक आहेत, सांगतो ना तुम्हाला. ते वायडनिंग करून देत नाहीत आपल्याला. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं की तो वायडनिंग करून करा. तुम्ही बघितलं तर रेणावीचा घाट, रेवणगावचा घाट आणि आपल्या ह्याचा घाट, नागदचा घाट, तिन्ही घाट घाटातले रस्ते फक्त फॉरेस्ट आणि ह्याच्यामुळे राहिला होता. त्यांनी मध्ये बत्तीस कोटीचं एक प्रपोजल तयार केलं होतं. ते मंजुरीला पाठवल्यानंतर फ फॉ सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांना असं सांगितलं की तो वायडनिंग करा. त्यांनी आता परत रिवाईज करून एक माझ्या मते ऐंशी का शंभर कोटीचं प्रपोजल त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवले, मंजूर होण्याची अपेक्षित आहे. झाल्यानंतर तो वायडनिंग होऊन त्याच्या सगळ्या परमिशन घेऊन ते करतील रस्ता.
आता अशी कंडिशन आहे की रस्त्यावर जाता येईल
एकदम खराब आहे. दुर्दैवानं आपल्याला त्याच्यावरती पैसे खर्च करता येत नाही, तो अधिकार आपल्याला नाही. त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्याशी मी एक मिटिंग केली, त्यांना सांगितलं की हे काम किमान खड्डे जे मोठे पडलेत ते तरी मोजून घ्या, असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
सर, असं आहे की तिथं जसं मोठा डावरा पडला आहे की तिथं वरून येणार तो माणूस पडल्याशिवाय राहत नाही.
तो पडतोय तिथं आणि तुम्ही त्या कोपऱ्यात जर बघितलं असेल तर तिथे संरक्षक भिंत पूर्ण पडली आहे आणि ते खूप धोकादायक आहे. मला असं वाटतं की खड्डे भरायचं तरी काम चालू करतील आता लगेच.
त्याचं प्राधान्य काय असेल तुम्हाला?
नाही, तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा विषय आहे. आपण नाही तात्पुरता सुद्धा मी त्यांना सांगितले, पण मला असं वाटतं करतील काम चालू ते आता.
तात्पुरता जर समजा जर.
सुरली घाटात झाला त्या पद्धतीने.
सुरली घाटात झाला त्याच्यावरती नाराजी झाली. त्यांचं म्हणणं होतं की वायडनिंग करा आणि फॉरेस्ट वायडनिंग करून देत नाही फॉरेस्ट आपल्याला, तर ते परमिशनसाठी सगळे केले आता.
प्रतिस्पर्ध्यांकडून सत्तावीस शून्यचा नारा दिला गेला आहे, तुमच्याकडून कसा नारा असेल?
सत्तावीस शून्य, त्यात काय असं होणार नाही. सत्तावीस शून्य.